खंड भरून खंड भरून पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे असं कसं देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? जय जवान, जय जवान, जय जवान.
नमस्कार, मी अनिल जगताप. केंद्र शासनानं लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक जुलमी परिपत्रक काढले. या परिपत्रकामुळं केवळ धाराशिव जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील पंच्याहत्तर टक्के शेतकरी हक्काच्या पीक विमा रकमेपासून वंचित राहणार आहेत. एकट्या धाराशिव जिल्ह्याला नऊशे कोटी रुपयाचा फटका याच्यामुळं बसणार आहे. याविरुद्ध आणि इतर आमच्या आणखी चार मागण्या होत्या, ज्यात सांजा देवस्थानवरील जमिनीवर खंड भरण्याची मंत्रालयातील महसूल खात्याकडं दाखल केलेली याचिका प्रलंबित आहे, त्यावर तात्काळ सुनावणी घ्यावी, शेतकऱ्याच्या बाजूने निकाल द्यावा आणि त्यांना खंड भरण्यासाठी परवानगी द्यावी. तसेच या जिल्ह्यातील शेतकऱ्याचं थकलेलं कांदाचं अनुदान असेल, तुषार सिंचनाचं अनुदान असेल, प्रोत्साहन अनुदान असेल, सततच्या पावसाचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, ही सर्व रक्कम या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तातडीने देण्यात यावी. त्याचबरोबर रब्बी दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा आहे तो या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देण्यात यावा. के वाय सीची प्रक्रिया सुलभ करून ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं आधार लिंक आहे त्या ठिकाणी हे पैसे टाकण्यात यावेत, या मागण्यासाठी आज धरणे आंदोलन केलं. आम्ही राज्य शासनाला सहा ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिली आहे. सहा ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यात तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सात ऑगस्टपासून आठ ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. पहिलं रस्ता रोको आंदोलन हे आई तुळजाभवानीच्या अर्थात तुळजापूर तालुक्यामध्ये असेल. त्याच्यानंतर नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस आणि एकवीस या पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये रस्ता रोको आंदोलन होईल, ते अतिशय तीव्र असेल. या माध्यमातून राज्य शासन, केंद्र शासन आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण तातडीनं शेतकऱ्याच्या मागण्या मान्य कराव्यात, शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नये, त्याचा अंत पाहू नये, तो अंत अतिशय शेवट होईल, हा गंभीर इशारा देखील या माध्यमातून मी आपल्याला देऊ इच्छितो.
आपण पाहता या ठिकाणी जिल्हाभरातून धाराशिवच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी वर्ग, माझ्या महिला शेतकरी भगिनी इथं उपस्थित आहेत. आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या केंद्र सरकारच्या ज्या जाचक अटी पीक विम्याच्या संदर्भात असतील, शेतकऱ्यांच्या विरोधातील असतील, याच्या विरोधात हे धरणे आंदोलन होतं आणि या निमित्ताने आम्ही त्यांना इशारा दिला आहे सरकार आणि केंद्र सरकारला, सहा ऑगस्टपर्यंत ऐकलं तर ठीक, नाहीतर माझ्या शेतकऱ्याला गाडी चकाऱ्याने कशी न्यायची आणि चापकाचा फटका कुठे द्यायचा आहे ह्याचं चांगलं भान आहे. त्यामुळं तुम्हाला जर आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायच्या असतील तर तुम्हाला सहा ऑगस्ट अवधी आहे. त्यानंतर मात्र माझा शेतकरी वर्ग आसूड उगवायला मागे पुढे बघणार नाही. आता तुम्ही आमच्या भावनांचा अंत बघू नका. माझा शेतकरी पिचलेला आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. ही सगळी परिस्थिती राज्यात का उद्भवली आहे. याचं कारणीभूत कोण आहे? पन्नास खोकेवाल्या सरकारला हा इशारा आहे, सहा ऑगस्टपर्यंत आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर सात ऑगस्टला तुम्हाला हा आमच्या जिल्ह्यामध्ये चक्का जाम आणि रास्ता रोको दिसेल. याला जबाबदार सर्वस्वी हे खोके सरकार, हे दळबद्री सरकार असेल.
आजच्या आमच्या धरणे आंदोलनाची प्रमुख मागणी आहे, सांजा गावातील सर्व शेतकऱ्याचा खंड भरून घेण्यात यावा. आत्महत्याग्रस्त शेतकरी जे आहेत आणि भविष्यात जे आत्महत्या करणार आहेत शेतकरी, त्यांचं जर वाचवायचे असेल आत्महत्या तर लवकरात लवकर खंड भरून घ्यावा, हे शासनाला आमची प्रामुख्याने मागणी आहे.
शेतकऱ्याच्या धरणो धरणे आंदोलनासाठी आम्ही सर्व शेतकरी एकत्र आलोत. त्याचं कारण असं आहे की केंद्र शासनानं हे जे अचानकपणे आमच्यावर अन्याय करणारा, आमच्या खिशात पडणारे हक्काचे पैसे न पडू देण्यासाठी जे नियम काढला, परिपत्रक काढलं दोन हजार चोवीसला, ते परिपत्रक रद्द करण्यासाठी व आमच्या जिल्ह्यातील न शेकडो कोटी नऊ नऊशे कोटी विमा हा आमच्यापासून विस्कावून घेण्यासाठी हा काढलेला कायदा रद्द करावा. आणि माझा एक प्रश्न आहे शेतकऱ्याविच्या वतीनं, सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं, की ह्या जो नऊ नऊशे कोटी फायदा कंपनीला देण्याच्या मागचं कारण काय? जर ही कारण आमच्या शेतकऱ्याच्या हातातलं इसकटून घेऊन कंपनीला द्यायचं असेल, उद्योगाला द्यायचं असेल, तर त्याच्यापासून तुम्हाला कंपनीला पुढे करून वाईट भ्रष्टाचार तुम्ही सत्तात असलेल्या सत्ताधाऱ्यांनी चालू केले का? आणि नव्याण्णव न एकशे दहा टक्के आज आम्हा सर्व शेतकऱ्यांना याची ही खात्री पडली आहे की ह्या कंपनीच्या माध्यमातूनच सरकार आमचे पैसे घेऊन कंपनीच्या नावाखाली आपण स्वतः त्याच्यामधला हप्ता वसूल करताय का? आणि ह्या अशा प्रकारचा पांढरा भ्रष्टाचार तुम्ही चालू केला आहे का? आज वर्षानुवर्षे पाच वर्षापासून आमच्या जिल्ह्याला भांडूनच पैसे घ्यावं लागतं आहे हक्काचा असताना. आणि हे परिपत्रक काढताना विचार कसा केला नाही? पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त लो एखाद्या मंडळामध्ये जर तक्रार दाखल केली तर विमाच द्यायचा नाही. आणि त्यांचाच नियम आहे की तुम्ही बहात्तर तासाच्या आत सर्व शेतकऱ्यांनी, नुकसानदार शेतकरी धारक शेतकऱ्यांनी तक्रारी करा. मग तक्रारी करायला लावायच्या आणि पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्याचं नुकसान झालं तर तुम्हाला काहीच मिळणार नाही म्हणून असं वाऱ्यावर सोडायचं, ही कुठला कायदा? आणि कायदा करताना ह्या राज्यकर्त्यांनी रा ह्या आमच्या महाराष्ट्रातल्या सत्तेत असणाऱ्या जाणकार आमदारांनी तर कसं काय लक्ष दिलं नाही त्यावेळेस? एवढा मोठा अन्याय आमच्यावर झाला आणि त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन उभं केलं आहे. आणि ह्या आंदोलनाचे परिणाम पुढे सात तारखेच्या नंतर सरकारला दिसतील, त्यावेळेस आम्हाला शेतकऱ्याला दोषी ठरवू नका. आम्ही हा आमच्या हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या पैशासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आणि अनिलदादा जगताप हे आमचे कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जिल्ह्यातला शेतकरी एकत्र करून आंदोलन करू आणि सरकारला डोळे उघडण्याची पाळी आणू. त्यावेळेस तुम्ही दोषी आहात असं आम्हाला शेतकऱ्यावर हात उचलण्याची किंवा प्रशासनाला, गृह खात्याला एखाद्या आदेशा आदेश देऊन मारहाण करण्याची वेळ तुम्ही आणू नका, एवढी माझी विनंती आहे.
या नाही.
आम्ही सर्व सांजा येथील शेतकरी आज शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन मूळ प्रमुख मागणी आमच्या सांजागावची दीड हजार एकर जमीन ही खिदमत मास प्रकारे आलेली आहे. तरी शासनाला एवढंच आम्हाला सांगायचं की मराठवाड्यामध्ये अशा हजारो एकर जमिनी काय खिदमत मासमध्ये आहे, काय फसलीमध्ये आहेत, काय मदत मासमध्ये आहेत, असा जो काय प्रकार आहे हा सर्व शेतकऱ्याच्या ताब्यात जमिनी आहेत. शेतकरीच कसतो, त्याच्यावर उदरनिर्वाह शेतकऱ्याचाच आहे. परंतु हा एवढा कालवा आहे याच्यामध्ये शेतकरी असा भरडला की त्याला विमा मिळत नाही, त्याला अनुदान मिळत नाही. ह्या सर्व गोष्टी शासनानं थोडं ध्यानात घेऊन ह्या सर्व शेतकऱ्याच्या बाबी ज्या आहेत का लक्षात घेऊन लवकरात लवकर सोडून त्यांचं जीवन जगण्याचं जी काही सा साधन ही शेती आहे ही सुख सुखकर करण्यासाठी ह्या शासनाने सगळे नियमावली बाजूला सारून शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घ्यावे, एवढीच आमची प्रमुख मागणी आहे.